मालती नारायण दाडमुडे, काय तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. पोस्ट आणि सांगायला लागतो काय? काय म्हणा? रुक्मिणी सडक तांदूळ, सडक रुक्मिणी सडक तांदूळ, तुझी ग सासू नाजूक जेवणार, तुझी ग सासू नाजूक जेवणार. सडग रुक्मिणी सडक तांदूळ, सडग रुक्मिणी सडक तांदूळ, तुझा ग सैर नाजूक जेवणार, तुझा ग धीर नाजूक जेवणार. सडग रुक्मिणी सडक तांदूळ, सडग रुक्मिणी सडक तांदूळ, तुझी ग सासरा नाजूक जेवणार, तुझा ग सासरा नाजूक जेवणार. सडग रुक्मिणी सडक तांदूळ, सडग रुक्मिणी सडक तांदूळ, तुझी ग देवरा नाजूक जेवणार, तुझा ग पती नाजूक जेवणार. झालं. आणि काय आणि काय? सुलीबाई शेष भरत्याली शिसुलीबाई, नारळ सोन्याच्या पायी, सगळं नारळ शेषच्या खाली. भरत्याली शिसुलीबाई, शेष भरत्याली शिसुलीबाई, नारळ शिरच्या खाली, सगळं नारळ शेषच्या खाली. काय जाकू बडा मगडू काय जाकू, या गबड माझ्या काय काय परी, या गबड माझ्या काय काय परी. लावल्यात सरसरी, लाडू लावल्यात सरू गसरी. मुगडू काय जाकू बडा मुगडू काय जाकू, या गबड माझ्या काय काय परी, या गबड माझ्या काय काय परी. के लावल्यात सरू गसरी, कान लावल्यात सरू गसरी. बडा मुगडू काय जाकू, बडा मुगडू काय जाकू, या गबड माझ्या काय काय परी, या गबड माझ्या काय काय परी. लावल्यात सरू गसरी, चकल्या लावल्यात सरू गसरी. उघडू काय जाकू बडा मुगडू काय जाकू, गबड माझ्या काय काय परी, या गबड माझ्या काय काय परी. लावल्यात सरू गसरी, पापड्या लावल्यात सरू गसरी.